चंद्रग्रहण 2025. चंद्रग्रहणावेळी या चुका अजिबात करू नका. पहा, चंद्रग्रहणाच्या वेळी काय करावे व काय करू नये. 7 सप्टेंबर रोजी वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण आहे. हे ग्रहण भारतात पूर्णपणे दिसणार आहे. ग्रहण काळात काही कामे निषिद्ध मानली जातात. असे केल्याने व्यक्तीला मोठे नुकसान होऊ शकते. चंद्रग्रहणात काय करू नये आणि काय करावे, काय केल्याने चांगले फळ मिळते हे आपण पाहूयात. या वर्षातील पहिले आणि शेवटचे चंद्रग्रहण 7 सप्टेंबर रविवार रोजी आहे. हे ग्रहण भारतात पूर्णपणे दिसणार आहे. या खगोलीय घटनेला आध्यात्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. शास्त्रानुसार राहू आणि केतूच्या प्रभावामुळे ग्रहण लागते. ग्रहणाच्या काळात काही गोष्टी करणे शुभ मानले जाते तर काही गोष्टी करणे अशुभ मानल्या जातात. चुकून ग्रहणाच्या काळात काही कामे केल्यास त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे ग्रहणाच्या काळात काय करावे आणि काय करू नये हे आपण सविस्तरपणे पाहूयात. चंद्रग्रहण 7 आणि 8 सप्टेंबरच्या मध्यरात्री भाद्रपद पौर्णिमेला चंद्रग्रहण भारतात पूर्णपणे दिसेल. हे ग्रहण 7 सप्टेंबर रविवारी रोजी रात्री 9:57 ते मध्यरात्री 1:26 असणार आहे. म्हणजेच चंद्रग्रहण 3 तास 29 मिनिटे असणार आहे. हे ग्रहण भारतात पूर्णपणे दिसणार असल्यामुळे काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. चंद्रग्रहणाच्या काळात काय करू नये त्याबद्दल आता आपण माहिती पाहणार आहोत. तर चंद्रग्रहणाच्या काळात घरात जेवण बनवू नये आणि खाऊ नये, असे करणे चांगले मानले जात नाही. गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या काळात घराबाहेर पडू नये, तसेच मंत्रजप करावा. ग्रहणाच्या 9 तास आधी सूतक म्हणजेच वेधकाळ सुरू होतो. या काळात कोणतेही शुभ कार्य आणि पूजा करणे निषिद्ध मानले जाते. ग्रहणाच्या काळात कोणतीही धारदार वस्तू जसे की सुई, कैची, चाकू वापरू नये. ग्रहणाच्या काळात चुकूनही देवी देवतांच्या मूर्तीला स्पर्श देखील करू नये, असे करणे निषिद्ध मानले जाते. तसेच मंदिरात प्रवेश करू नये. ग्रहण काळात कोणत्याही सुनसान किंवा स्मशानभूमीसारख्या ठिकाणी जाऊ नये. असे मानले जाते की या काळात नकारात्मक शक्ती या काळात जास्त प्रभावी असतात आणि त्या आपल्यावर हावी होऊ शकतात. चंद्रग्रहणाच्या काळात वाईट बोलू नये, कोणाशी वादविवाद घालू नये. ग्रहण काळात मंत्र जाप, स्तोत्रपाठ, ध्यान करणे खूप शुभ फायदेशीर मानले जाते. या काळात संयम ठेवून मंत्राचा जप केल्याने अनेक पटीने जास्त फळ मिळते. जसे की ओम नमो भगवते नारायणाय या मंत्राचा देखील 8000 वेळा जप करू शकता. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत हे सुद्धा तुम्ही या दरम्यान पठण करायचं आहे. जे काही तुमच्या सेवा तुम्हाला वाटत आहेत, नामजप वगैरे किंवा महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा या काळामध्ये ग्रहणाच्या काळामध्ये तुम्ही नामजप वगैरे करू शकता. चंद्रग्रहणाच्या काळात तयार केलेले अन्न फेकून द्यावे आणि ते गाय किंवा कुत्र्याला द्यावे. तसेच दुधापासून बनवलेल्या वस्तूमध्ये तुळस टाकावी. शास्त्रानुसार ग्रहणाच्या वेळी गायत्री मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर आहे. असे केल्याने व्यक्तीला जीवनातील अडचणीपासून मुक्ती मिळू शकते. ग्रहण सुरू होण्यापूर्वी दान करण्यासाठी तीळ, धान्य, वस्त्र, फळे घरात आणून ठेवावी आणि दान करण्याचा संकल्प करावा. यानंतर ग्रहण संपल्यावर म्हणजेच दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी या वस्तू दान कराव्यात. चंद्रग्रहण संपल्यानंतर परिधान केलेले कपडे काढून धुवून टाकावे. स्नान करून दुसरे स्वच्छ कपडे घालावे. तसेच पांढऱ्या वस्तूचे दान करणे शुभ मानले जाते. ग्रहण काळात महादेवाच्या महामंत्राचा जप करणे खूप फायदेशीर, प्रभावी मानले जाते. आपण महामृत्युंजय मंत्राचा जास्तीत जास्त पटीने जप देखील या कालावधीमध्ये नक्कीच करू शकता. गर्भवती महिला आहेत तर त्यांनी काही नियम फॉलो करायला हवेत किंवा काही गोष्टी पाळायला हवेत, काय करायला हवे, काय करू नये त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. किंवा ग्रहण स्पर्श कधी होणार आहे, ग्रहण मध्य आणि ग्रहण मोक्ष. तर बघा, रविवारी 7 सप्टेंबर 2025 हे ग्रहण संपूर्ण भारतातून दिसणार आहे. ग्रहणाचा स्पर्श कालावधी रात्री 9:56 चालू होणार आहे आणि ग्रहणाचा मध्य रात्री 11:42 असणार आहे. ग्रहणाचा मोक्ष कालावधी उत्तर रात्री 1:27 असणार आहे आणि ग्रहण कालावधी हा 3 तास 30 मिनिटाचा असणार आहे. या कालावधीमध्ये ज्या गर्भवती महिला आहेत तर त्यांनी काहीही चिरू नये, कापू नये किंवा सुईने काहीही काम करू नये. फक्त आणि फक्त की या दरम्यान आपल्याला जे काही अशी काही कामे आहेत तर ती गर्भवती महिलांनी करू नये. तर बघा, जो ग्रहणाचा वेध कालावधी आहे तर तो रविवारी दिनांक 7 रोजी दुपारी 12:37 ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत. वेध काळात स्नान, देवपूजा, नित्यकर्मे, जप, जाप्य, श्राद्ध ही कर्मे करता येतील, परंतु वेध काळात भोजन वर्ज्य करावे. आजारी, वृद्ध, बाल व गर्भवती स्त्रियांनी दिनांक 7 रोजी सायंकाळी 5:15 म्हणजे 5:15 वाजल्यापासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत. पुण्यकाळ किंवा पर्वकाळ ग्रहण स्पर्शापासून मोक्ष वेळापर्यंत असं देखील म्हटलं गेलेलं आहे की या कालावधीमध्ये आपल्याला जे गर्भवती महिला आहेत तर त्यांनी नक्कीच वेध कालावधी पाळला गेला पाहिजे. त्यानंतरनं जे काही देवधर्माचे कार्य असतील तर ते करू नयेत. फक्त एका जागी बसून, मग तुम्ही खुर्चीवरती सुद्धा बसून ग्रहणाच्या कालावधीमध्ये देवाचे जे काही स्तोत्र मंत्र आहेत तर त्याचे आपण पठण करायचे आहेत. तर हे सर्व काही वेध कालावधीमध्ये आपल्याला पाळावयाचे नियम आहेत. आणि ज्या गर्भवती महिला आहेत तर त्यांनी ग्रहण बघू नये असं देखील म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे नक्कीच बघा, ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार जे ते ग्रहण पाळत असतो मान्यतेनुसार, पण जे गर्भवती महिला आहेत त्यांनी नक्कीच आवर्जून ग्रहण कालावधी जो वेध असतो तिथून ती मोक्षापर्यंत नक्कीच पालन केलं पाहिजे असं शास्त्रात देखील सांगितलं गेलेलं आहे. त्यानुसार बघा, प्रत्येक राशीचं शुभ, मिश्र आणि अनिष्ट फळ कोणत्या राशीला असणार आहे तर ते सुद्धा आता आपण पाहणार आहोत. तर बघा, ग्रहण स्पर्शापासून ते मोक्ष वेळेपर्यंत राशी परत्वे ग्रहण फल तर ते सुद्धा आता मी सांगते. तर शुभ फल कोणत्या राशीला असणार आहे तर ते आता बघूयात. मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभ फल मानलं गेलेलं आहे. त्यानंतर मिश्र फल हे मिथुन, सिंह, तूळ, मकर या राशींना ग्रहणाचा कालावधी हा मिश्र फळ देणारा असणार आहे. आणि अनिष्ट फळ देणारे कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन ह्या राशींना अनिष्ट फळ असणार आहे. ज्या राशींना अनिष्ट फळ आहे तर त्यांनी ग्रहणाचे काही नियम आहेत तर ते पाळले गेले पाहिजेत. त्यानंतर बघा, जो ग्रहणाचा वेध ज्या काळापासून चालू होत आहे तर त्या कालावधीमध्ये ज्यांना अनिष्ट फळ ज्या राशींना आहे तर त्यांनी नक्कीच ग्रहणाच्या कालावधीमध्ये काही खाऊ नये. त्यानंतर बघा, जो ग्रहणाचा कालावधी ज्यांच्यासाठी अशुभ मानला गेलेला आहे तर त्यांनी या कालावधीमध्ये देवधर्म म्हणजेच स्तोत्र मंत्र ह्याचं जास्तीत जास्त पठण केलं गेलं पाहिजे असं शास्त्रात सांगितलं गेले आहे. तर बघा, याच पौर्णिमेला ग्रहणाचा कालावधी देखील असणार आहे. ज्यांना खरंच सत्यनारायण करायचं असेल तर नक्कीच तुम्ही ह्या कालावधीमध्ये सुद्धा सत्यनारायण करू शकता. सर्वांनी ग्रहण स्पर्श म्हणजे रात्री 9:56 म्हणजेच 10 वाजल्यापासून ग्रहण स्पर्श असणार आहे. ते उत्तर रात्री 1:27 असणार आहे हा कालावधी. तर हा या कालावधीच्या आधीच म्हणजे 10च्या आत आपल्याला जेवण वगैरे सर्व काही जे नित्यकर्म आहेत तर ते आपल्याला आटपून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, जे काही आपल्या घरातलं पीठ वगैरे असेल किंवा जे भाजी वगैरे उरलेले असेल, स्वयंपाक वगैरे उरलेला असेल तर एकतर त्यात तुम्ही तुळशीपत्र ठेवून द्यायचं आहे, नाहीतर मग जे आपण जेवण बनवलेलं आहे तर ते दुसऱ्या दिवशी आपल्याला गाईला किंवा कुत्र्याला ते द्यायचं आहे. ग्रहण कालावधीमध्ये जे काही आपण शिजवलेलं अन्न असतं तर ते आपल्याला खाता येत नाही. एकतर त्यामध्ये आपल्याला तुळशीपत्र तरी टाकावं लागतं किंवा जर ते राहूनच गेलं तर आपल्याला ते जे शिजवलेलं अन्न आहे तर ते आपल्याला गाईला किंवा कुत्र्याला घालायचं आहे. जे काही आपल्या घरात पीठ वगैरे असेल तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला तुळशीपत्र हे घालून ठेवायचं आहे. आणि सकाळी जेव्हा आपण आंघोळ वगैरे झाल्यानंतर ना आपल्याला ते सर्व काही तुळशीपत्र वगैरे सर्व काही काढून घ्यायचं आहे. आधी शुचिर्भूत व्हायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला जे जिथं आपण तुळशीपत्र ठेवलेले असतील तर ते तुळशीपत्र आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि आपले नित्यकर्म तुम्ही त्यानंतर करू शकता. तर हे आहेत ग्रहणाच्या कालावधीमध्ये पाळावयाचे नियम आणि जे गर्भवती महिला आहेत त्यांनी खास करून हे नियम पाळलेच गेले पाहिजेत असं शास्त्र सांगतं. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. video आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन video पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.